असते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी!
मिळालेल्या पदाला न्याय देणं ही फार मोठी महत्वाची जबाबदारी बसवराज पाटील. बापुराव पाटील यांचा तुगाव येथे जंगी नागरी सत्कार. मुरुम तारीख तीन. मुरुम नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी बापुराव पाटील यांची प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल व नवनिर्वाचित नगरसेवक सेवकांचा मुरुम परिसरातील तुगाव येथे दिनांक दोन वार शुक्रवार रोजी जंगी सत्कार कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी बोलताना बसवराज पाटील म्हणाले, ज्या मोठ्या पदावर आपल्याला नागरिक निवडून देतात त्या पदाला न्याय देणे ही मोठी महत्वाची जबाबदारी असून ती जबाबदारी बापुराव पाटील पार पाडतील असे प्रतिपादन यावेळी केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच पद्माकर अण्णा हराळकर, प्रमुख अतिथी बसवराज पाटील, सत्कारमूर्ती बापुराव पाटील, भाजप युवा नेते शरण पाटील, दिलीप भालेराव, प्राध्यापक शौकत पटेल, प्रकाश आष्टे, धनराज टिकामरे, रफिक गोविंद पाटील, धनराज मंगरुळे, रफिक तांबोळी, योगेश राठोड आदी सह मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी ग्रामस्थांच्या वतीने मान्यवरांचा पारंपरिक वाद्य हलगी फटाकड्याच्या आतिषबाजीने स्वागत करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळा, शेख मियावली दर्गा, संत रोहिदास महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पार पुष्पचादर अर्पण करण्यात आले. जिल्हा बँकेचे चेअरमॅन बापुराव पाटील यांची मुरुम नगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने व गावातील विविध सामाजिक संघटनेच्या वतीने जंगी नागरी सत्कार करण्यात आले व मुरुम नगर परिषद नवनिर्वाचित नगरसेवक गौ शेख, गणेश अंबर, रमेश चव्हाण, रूपचंद गायकवाड, राजेंद्र बेंडकाळे, अमर भोसगे, सचिन फणेपुरे, निर्मला कंटेकुरे, महादेवी बनसोडे, श्रीदेवी दुर्गे, समीना मुल्ला आदी सह नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. पुढे बोलताना पाटील म्हणाले, पूर्वजांच्या उच्च संस्कारामुळे आपण चांगले जीवन जगत आहोत, त्यामुळे तरुण पिढीने त्यांचं प्रेरणा घेऊन मार्गस्थ राहावे. तुगाव गावातील अनेक तरुण विविध क्षेत्रात यश संपादित केल्याचा आनंदही त्यांनी यावेळी व्यक्त केला. सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन नागरिकांनी मोठी जबाबदारी आणि जनतेला त्यांनी दिलेला वचननामा ते पूर्ण करतील अशी ग्वाही पाटील यांनी यावेळी दिली. सत्कारमूर्ती माननीय बापुराव पाटील यांचा सत्कार माजी ग्रामपंचायत सरपंच सुनील मुळे, माजी उपसरपंच भालचंद्र लोखंडे, संजय मुळे, चंद्रशेखर मुळे, संतोष चौगुले, सचिन बिराजदार, विकास बिराजदार, गिरीश बिराजदार, सतीश मुळे, पवन शिंदे, भागवत मुळे, तम्मा मरबे, अल्पसंख्याक मुस्लिम समाजातर्फे माजी मंत्री बसवराज पाटील, बापुराव पाटील, भाजप युवा नेते शरण पाटील यांचा सत्कार व तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य रशीद मुजावर आयाज तांबोळी, युनुस जमादार, चांद तांबोळी, अल्लाउद्दीन नदाफ यांनी केले. तसेच सर्वधर्म समभाव ग्रुपच्या वतीने बापुराव पाटील व शरण पाटील यांचा सत्कार बालाजी जामगे, जितेंद्र हरळय्या, लक्ष्मण गवळी, बसू मुळे, आयाज तांबोळी, सतीश माखणे, निळू कांबळे, सद्दाम मुजावर, उल्हास भोसले, रशीद मुजावर यांनी केले. तसेच वैयक्तिक आंबेडकर नगरमधील बालचंद्र लोखंडे, जितेंद्र कांबळे, अजय कांबळे, नंदकुमार गायकवाड, तसेच वैयक्तिक दिलीप जोमदे, धनंजय माने पाटील, गोविंद माने पाटील, बाबा जोमदे, तसेच माजी उपसरपंच संजय बिराजदार, हरिभाऊ माने, गणेश माने व वैयक्तिक माणिक जाधव व सहकारी मित्राच्या वतीने सत्कार करण्यात आला व तसेच आभार प्रदर्शन माजी सरपंच सुनील मुळे यांनी केले.
माझ्या वतीनं छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला मी विनम्र अभिवादन करतो. संत रोहिदास महाराजांचं, बसवेश्वर महाराजांचं, इथलं कुलदैवतासमोर सुद्धा विनम्र अभिवादन करून नतमस्तक होऊ इच्छितो. व्यासपीठावरील ही सर्व मान्यवरांना शुभेच्छा व्यक्त करतो. खरं म्हणजे एक अतिशय सुंदर देखणा अशा या कार्यक्रमामध्ये सर्व तुगावकर बंधूंनी, रहिवाशांनी, सर्व नागरिकांनी एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलं आणि खूप मोठं आमच्यावरती प्रेमाचा वर्षाव केला, एक मोठा आशीर्वाद दिला. त्याबद्दल मी संयोजकांना, आपल्या सर्वांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. तुगावमध्ये ज्या ज्या वेळेला कार्यक्रम होतात त्या त्या वेळेला एक फार मोठी प्रेरणा, एक फार मोठी शक्ती आपल्याला सातत्यानं मिळालेली आहे. आदरणीय थोर स्वातंत्र्य सेनानी माजी आमदार किशनरावजी हराळकर साहेबांचं या वेळेला आपण आठवण करूया. त्यांच्या त्यांना आपण विनम्र अभिवादन करूया. आणि ज्यांनी राजकीय याच्यामध्ये ज्यांच्याकडून आम्हाला काही शिकता आलं ते कमलाकररावजी हराळकरची आपण या निमित्तानं या ठिकाणी स्मरण करूया. शिवप्पा बिराजदारचे या निमित्तानं मी या ठिकाणी स्मरण करतो. असं एक आगळं वेगळं त्या गावाला एक स्वातंत्र्य सेनानीचं एक फार मोठा इतिहास आहे. स्वातंत्र्य संग्रामामध्ये या गावचा खूप मोठा सिंहाचा वाटा होता. अनेक मंडळींनी त्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये भाग घेऊन या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. हा एक मोठा इतिहास या तुगाव या गावामध्ये आहे. आणि म्हणून आम्ही ज्या ज्या वेळेला तुगावला येतो, कार्यक्रमाच्या निमित्तानं असो, इतर कुठल्या ह्याच्यासाठी म्हणून असो, त्या त्या वेळेला या गावातून एक आम्हाला सातत्यानं प्रेरणा लाभलेली आहे, मिळालेली आहे. आणि म्हणून कालच इथल्या सर्व तरुण मित्रांनी ज्या वेळेला आमच्याकडे आले त्यांनी सांगितलं की तुगावला आम्ही सत्काराचा कार्यक्रम ठेवलाय आणि आपण यावं म्हणल्यानंतर खरं म्हणजे पद्माकररावजी मला म्हणाले आता की तुम्ही लातूरला असताना असं वाटलं होतं, पण आलात ते खूप चांगलं झालं असं ते मला म्हणाले. मला आपल्या सर्वांची भेट घ्यायचं होतं, बोलणं बोलणं करायचं होतं, संवाद साधायचा होता. यामुळं मी आज आवर्जून या ठिकाणी आपल्याला भेटण्यासाठी म्हणून मी उपस्थित झालेले आहोत. कारण तुगाव म्हणजे आत्ताच आमच्या मित्रांनी उल्लेख केल्याप्रमाणे जरी जाहीर सत्कार असले तरी हे कौटुंबिक कार्यक्रम आहे. जसं आपण एखाद्या आपल्या कुटुंबामध्ये एखादा सण असो, एखादा कार्यक्रम असो, एखादी कौटुंबिक जबाबदारी असो, ते आपण साजरा करतो, पार पाडतो. तसा हा कार्यक्रम म्हणजे आपला एक कौटुंबिक कार्यक्रम. आणि आत्ताच उल्लेख केला गेला मुरुम आणि तुगाव हे किती जवळचं नातं आहे, किती प्रेमाचे संबंध आहे, किती आपण आपल्या अनेक वर्षापासून आपण एकमेकाला एका वेगळ्या भावनेनं, आदरयुक्त भावनेनं आपण मदत करत असतो. आपण एकमेकाला समजून घेण्याचाही सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. हे असं हे नातं असल्यामुळं इथं येण्यामध्ये एक वेगळा आनंद आहे आणि एक वेगळा समाधान आहे. आणि म्हणून आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे पहिला कार्यक्रम नागरी सत्काराचा तुगावमध्ये होतोय, हे सुद्धा एक विशेष आहे. आणि म्हणून मी आपल्याला खात्रीनं सांगू इच्छितो की तुगावमध्ये सत्कार झाल्यामुळं बापूरावजी पाटलांना या पुढील काम करण्यासाठी एक मोठी शक्ती आणि प्रेरणा या ठिकाणी मिळालेली आहे, हे मी या निमित्ताने या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण ते नेहमीच काम करणारे व्यक्ती आहेत, कमी बोलतात पण काम जास्त करतात. अशा प्रकारचे एक व्यक्तिमत्व बापूरावजींचं आहे. आम्ही घरी सुद्धा फार कमी बोलतो, फार कमी बोलतो. शरण पाटील हसतायत, खरं आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला आम्ही फार कमी बोलणं, प्रसंगाला, दीपावलीला, दसऱ्याला, लग्न कार्यामध्ये कुठे एखादं काम, कुठलं एखादी मोठी जबाबदारी, कुठलं काय करायचं असेल तर फक्त एकमेकाच्या समोर येणं आणि बोलणं, याच्या पलीकडं आम्ही फार वेळ कधी असं गप्पा मारत बसलेलं मला वाटतं शरण पाटील पाहिलं नाही. अशा प्रकारचं एक अतिशय चांगलं अशा प्रकारचं नातं, बंधुप्रेम जपण्याचं कामही आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे सगळं आपल्याकडूनच आम्ही शिकलोय की सतत काम करत राहणं, लोकांच्या उपयोगी पडणं, लोकांच्या सुख दुःखामध्ये सहभागी होणं आणि लोकांच्या जे प्रश्न आहेत ते आपले आहेत, आपल्या कुटुंबातलेच प्रश्न आहेत असं समजून ते मदत करणं हे सातत्यानं आपण करत आलेले आहोत. आणि म्हणून भविष्यामध्ये बापूरावजी पाटील मुरुम नगरपालिका ही महाराष्ट्रामध्ये जे दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका आहेत त्या सगळ्या नगरपालिकेमध्ये मुरुम हे नगर परिषद एक मॉडेल नगर परिषद केल्याशिवाय राहणार नाही, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण ज्या वेळेला आपण निवडून येतो त्यावेळेला आपली जबाबदारी वाढते, आपली जबाबदारी त्या ठिकाणी वाढते, आपली जबाबदारी वाढते. लोक ज्यावेळेला निवडून देतात, एखाद्या पदावर ज्यावेळेला आपण बसतो त्यावेळेला आपली जबाबदारी वाढलेली असते. आणि म्हणून जबाबदारीतून त्या पदाला न्याय देणं हे फार मोठं महत्वाचं काम, अतिशय महत्वाचं. आणि म्हणून मला खात्री आहे, हे पहिलं जाहीर सत्कार आहे, समारंभ आहे. पद्माकररावजी या सभेचे अध्यक्ष आहेत. मी आपल्या सर्वांच्या साक्षीनं त्यांच्या समोर सांगू इच्छितो की ज्या प्रेमानं आम्ही बघत होतो, मी आणि पद्माकररावजी, लोक हार घालत होते, एक मला वाटतं आम्हाला एक तासभर तर नुसतं बसूनच बघावं लागलं तसं, की एवढं मोठं प्रेम, एवढं मोठं प्रेमाचा वर्षाव हे पाहिल्यानंतर आम्ही सुद्धा भारावून गेलो. आणि मी खात्री देऊ इच्छितो की जेवढं मोठं सत्कार आपण केला तितकंच मोठं काम बापूरावजी केल्याशिवाय राहणार नाही, हे मी या निमित्तानं आपल्या या ठिकाणी सांगू.
आणि ते ज्या वेळेला करतील त्यावेळेला खऱ्या अर्थानं हे सत्कार स्वीकारलेलं सार्थक होईल. आणि म्हणून मोठ्या पदाला न्याय देणं, मोठ्या प्रमाणामध्ये काम करणं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून आम्हाला ज्या ज्या वेळेला पदं मिळाली, आपल्याकडं खूप मोठा आहे. मी पद्माकररावजींना सांगत होतो पद्माकररावजींना सांगत होतो की आपल्या ह्या धाराशिव आणि लातूर जिल्ह्यामध्ये माणसं किती मोठी झाली. विश्वंभरराव दादा हराळकर साहेब असतील, देवेशिंग गुरुजी असतील, केशवराव सोनवणे असतील, शिवराज पाटील साहेब असतील, विलासरावजी असतील, निलंगेकर असतील. आता आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आहेत, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. ही किती मोठी मोठी माणसं आणि ह्या सगळ्यांचा आदर्श आज आपल्या समोर आहे. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला आपण काम करतो त्या त्या वेळेला आपल्या समोर ह्या सगळ्या नेते मंडळींचा आदर्श आहे. आणि म्हणून हा आदर्श जर समोर ठेवून आपण काम करत राहिलो तर मला वाटतं हा भाग, हा परिसर, आपण ज्या संस्थेमध्ये काम करतो ती संस्था सगळ्या दृष्टीनं मॉडेल झाल्याशिवाय राहत नाही, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि हे करण्याचं आपण ज्यावेळेला निवडून येत लोकांची हीच अपेक्षा आहे. त्यांचं मी पहिल्यांदा ज्यावेळेला ते निवडणुकीला उमेदवार म्हणून त्यांचं ठरलं त्यावेळेला त्यांचा जाहीरनामा मी त्यांना विनंती केलो की तुमचा जाहीरनामा आम्हाला दाखवा, की तुम्ही निवडून आल्यानंतर काय करणार आहात. तो जाहीरनामा मी पाहिला, तो अतिशय चांगला जाहीरनामा, एक वेगळं आगळं वेगळं जाहीरनामा, म्हणजे आपल्या भागातल्या विद्यार्थ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी, शेतमजुरांच्यासाठी, आमच्या सगळ्या महिलांच्यासाठी ज्या काही त्या गोष्टी त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांनी त्याचा उल्लेख केलेला आहे आणि निवडून दिल्यानंतर आम्ही हे सगळं करू अशा प्रकारचं जे अभिवचन हे निवडणुकीच्या निमित्तानं या मंडळींनी दिलेलं आहे ते पाहिल्यानंतर मला सुद्धा खूप मोठा आनंद झाला. आणि मी त्यांना या निमित्तानं हेच विनंती करणार आहे की प्रत्येक वर्षाला ही जाहीरनामा येत्या पाच वर्षामध्ये पूर्ण करण्याचं काम बापूराव पाटलांनी करावं, हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि म्हणून काम हे अतिशय महत्वाचं, कामाशिवाय आपल्याला तो पदाला न्याय देऊ शकत नाही.